ह्या दिवाळीत मित्रमैत्रिणींना, आई-बाबांना घेऊन छोटा किल्ला नक्की करून बघ. दगड विटा रचून किल्ल्याचा आकार करून घे. एक पोतं ओलं करून रचलेल्या विटांवर घाल. माती ओली करून पोत्यावरती छान थापून घे. किल्ल्यावर बुरुज, मंदिर पुठ्ठ्याने तयार करता येईल. किती मस्त बनवलाय ना हा किल्ला. तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत असा किल्ला नक्की बनवा. दिवाळी एकत्र साजरी करा. आणि हो, चिकू पिकूचा लोककला हा दिवाळी विशेष अंक घ्यायला विसरू नका.